मिरजेत महेश पाटील या व्यावसायिकास अज्ञातानं चिठ्ठीद्वारे पाच लाखाच्या खंडणीसाठी मुलाच्या अपहरणाची धमकी दिली. फिल्मी स्टाईलनं खंडणी मागणीच्या या घटनेचा पोलीस तपास करीत आहेत. मिरजेतील पंढरपूर रस्त्यावर मगदुममळा येथे राहणारे महेश रावसाहेब पाटील यांचा डेअरी मशीन दुरुस्तीचा व्यवसाय आहे. महाराष्ट्रात आणि कर्नाटकात त्यांची कामे सुरू आहेत. दोन दिवसापूर्वी अज्ञात व्यक्तीनं त्यांच्या घरासमोर असलेल्या दत्त मेडिकल या दुकानासमोर एक पाकीट ठेवले होते. पाकिटावर महेश पाटील यांचे नाव असल्याने दुकानदाराने ते पाटील यांना आणून दिले. पाकिटातील चिठ्ठीत महेश पाटील यांना उद्देशून तुझा अकरा वर्षाचा मुलगा आराध्य याचे अपहरण करण्यापूर्वी पाच लाख रुपये दे, नाही तर मुलास गायब करेन, पोलिसांना किंवा इतर कुणाला कळवले तर मुलगा परत मिळणे कठीण होईल, अशी धमकी होती. पाच लाख रुपये पंढरपूर रस्त्यावरील धनगरी धाब्यासमोर पत्र्याच्या शेडमध्ये रात्री आठ नंतर आणून ठेवण्यास सांगितले होते. महेश पाटील यांनी चिठ्ठीसह पोलिसात धाव घेत अज्ञाताविरुद्ध फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. फिल्मी स्टाईलनं खंडणी मागणाऱ्याने फोनचा वापर न करता चिठ्ठीतून धमकी दिल्याने पोलीसही चक्रावले आहेत. पोलिसांनी औषध दुकानातील सीसीटीव्हीची पडताळणी केली असता तेथे चिठ्ठी टाकणाऱ्याचे कॅमेऱ्यात चित्रण झालेले नाही. पाटील यांना कर्नाटकात वेगवेगळी कामे मिळाल्याचेही चिठ्ठीत उल्लेख असल्याने पाटील यांच्या परिचिताचे हे कृत्य असल्याचा संशय आहे. चिठ्ठीतील हस्ताक्षरावरून संशयिताचा शोध सुरू असल्याचे गांधी चौक पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी सांगितले.